नमस्कार, मी दीपक श्रावगे आणि आपण पाहत आहात लाईव्ह जनसत्ता. सावदा येथील स्वामीनारायण गुरुकुलमध्ये दिनांक 22 रोजी सायंकाळी अन्नकूट 56 भोग महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम आरती झाली व त्यानंतर सत्संग सभा झाली. सत्संग सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष शास्त्री अनंत प्रकाशदासजी होते, तर व्यासपीठावर यावेळी जळगाव मंदिराचे नयन प्रकाशदासजी तसेच स्वामीनारायण मंदिराचे कोठारी स्वयंप्रकाशदासजी, शास्त्री विश्वप्रकाशदासजी, शास्त्री भक्तिप्रियदासजी, मनभाव संप्रदायाचे राजधरबापा पुसदेकर, आमदार अमोलभाऊ जावळे, धनंजयभाऊ चौधरी, सावदा पोलीस स्टेशनचे PI Vishal Patil, Raver येथील डॉक्टर संदीप पाटील, फैजपूर येथील दिनेश राणे व मान्यवर उपस्थित होते. तर यावेळी मुंबई येथून गुरु शास्त्री धर्मप्रसाददासजी व शास्त्री भक्तिप्रसाददासजी यांनी भक्तांना आशीर्वचन दिले. तसेच उपस्थित संतांनी देखील यावेळी उपस्थितांना आशीर्वचन दिले.
यांच्या समक्ष सुंदर 56 पकवान अन्नकूट जेव्हा ठेवला जातो.
बघा याचा वृत्तांत फक्त लाईव्ह जनसत्तावर.
आजचा दिवस हा अति महत्त्वाचा दिवस आहे. पतिप्रदेचा दिवस आहे. बलिप्रतिप्रदा ज्याला म्हटली जाते. हे सण फक्त फटाके फोडण्यासाठी, ऑफरांसाठी किंवा नवीन साड्या घेण्यासाठीचही नाही, पण यामागे शास्त्रांमध्ये अनेक प्रकारांच्या कथा आणि अनेक प्रकारांचे रहस्य लपलेले आहे. या दरेक सणांच्या मागे मोठ्या मोठ्या दोन दोन तीन तीन कथा आहे. यामागे दिवा का प्रज्वलित केला जातो, बलीची पूजा का केली जाते, या दिवशी 56 पकवान अन्नकूट का ठेवला जातो, या सर्वांमागे कथा आहे. आजचा दिवस सर्वांना माहितीच आहे की 56 पकवान ठेवले जाता. का ठेवले जाता? तर इंद्राचा गर्व हरण करण्यासाठी जेव्हा भगवान श्रीकृष्णचंद्र नारायण यांनी 7 दिवसांपर्यंत हाताच्या शेवटच्या बोटावरती गोवर्धन पर्वताला धारण केले आणि 7 दिवसांपर्यंत व्रजवासियांची रक्षा केली. आणि जेव्हा
गोळा करणं आणि भगवंताला अर्पण करणं असं नाही हो. केवळ आणि केवळ अन्न, आपल्याला जे काही मिळालेलं अन्न आहे त्या धान्यातील जे काही आहे ते आपण भगवंताला अर्पण करणं. जे काही आपल्याला 100 पोते होत असले तर 10 पोते मंदिराला द्यायचे किंवा संस्थेला द्यायचे, एखादी चांगली संस्था. आणि तशा म्हणजे अर्प्यो दशांश कृष्णाय विंशस्त्रिह दुर्बलैः. धर्मदाच्या माध्यमातून जर बघितलं तर ह्याप्रमाणे आपण देत असतो. आणि तशा भक्तांच्या त्या दिव्यता, त्यांच्या भावनेने, त्यांच्या सेवेने, म्हणजेच अन्न म्हणजेच सेवा, भक्ती आणि समर्पण. आपण इथं आला आहात ही आपली भक्ती आहे. आपली भक्ती या संप्रदायाशी जुडलेली आहे. आपली भक्ती या मानवतेशी.
आला अशा दात्यांना सुद्धा मी वंदन करतो आणि सर्वांना मनापासून जय स्वामीनारायण.
श्री स्वामीनारायण गुरुकुल संस्था सावदा द्वारा आयोजित खूप सुंदर असा अन्नकूट, त्याचं दर्शन आपण सर्वांनी केलं. भगवान स्वामीनारायण यांनी आपल्याला जी परंपरा दिली, भगवान स्वामीनारायण असो, भगवान श्री स्वामीनारायणचे शास्त्र असो, भगवान श्री स्वामीनारायणचे सिद्धांत असो, भगवान श्री स्वामीनारायणचे संत असो, हे सर्व काही दिव्य आहे आणि याच्यामुळेच आज तुम्ही सर्व इथे एकत्र झालेले आहात. म्हणून माणसानं स्वतःचं जीवन कसं जगलं पाहिजे हे भगवान श्रीकृष्ण यांच्या जीवनामधून आपल्याला शिकायला मिळतं. तेच भगवान स्वामीनारायण यांनी भगवान श्रीकृष्णाच्या जीवनामधून स्वतःमध्ये इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचप्रमाणे भगवान श्री स्वामीनारायण यांनी भगवान श्रीकृष्ण यांना इष्टदेव मानलं आणि त्याचप्रमाणे स्वतःचं जीवन भगवान श्री स्वामीनारायण यांनी समाजासाठी अर्पण केलं. कोणी भगवान स्वामीनारायणला समाजसुधारक म्हणतो.
त्यांच्या गोवर्धन लीळा या लीळेचं स्मरण करून आजचा आयोजित हा अन्नकूट महोत्सव, या महोत्सवानिमित्त आयोजित ही धर्मसभा, धर्मसभेवर मंचस्थ परमपूजनीय स्वामी श्री अनंतप्रकाशदासजी महाराज, जळगाव येथून आलेले स्वामी श्री नयनप्रकाशदासजी महाराज, कोठारी स्वामीजी महाराज, त्याचप्रमाणे भक्तिप्रिय स्वामीजी महाराज आणि सर्वच उपस्थित संत महंत आणि श्रीकृष्ण भगवंतांच्या लीळांवर, श्रीकृष्ण भगवंतांच्या चरित्रावर अत्यंत प्रेम आणि श्रद्धा असणारे आपण सर्व भक्तगण. आजकाल कोणताही सण जवळ आला की लोकांची एक टेंडन्सी होऊन गेली आहे, एक विचारधारा होऊन गेली आहे की आता आधीसारखी मजा वाटत नाही असा त्यांचा शब्द असतो, किंवा आता आधीसारखा आनंद येत नाही असा त्यांचा शब्द असतो. परंतु पाहायला गेलं तर नक्षत्र तेच आहेत, सूर्य तोच आहे, चंद्र तोच आहे, दिवसही तोच आहे. आपण स्वतःमध्ये कुठंतरी झाकून पाहिलं पाहिजे की आपल्यामध्ये काय नेमकी अडचण आहे की या सर्व वास्तू, सर्व गोष्टी त्याचप्रमाणे त्याच प्रकारे स्थित असून देखील आपल्याला त्या गोष्टीचा, त्या कार्याचा, त्या सणाचा आनंद अनुभवता येत नाही. यामागचं कारण म्हणजे ज्या जलद गतीने हे जागतिक रेषा जी बदलत आहे. आधी असं असायचं की फक्त दिवाळीलाच नवीन कपडे घेतले जायचे. आता दर महिन्याला फ्लिपकार्टवर सेल लागला की नवीन कपडे आहेत. फटाक्यांचंही काही नाही, फटाकेही 12ही महिने उपलब्ध आहेत. काहीतरी धन त्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी घेतलं जायचं, परंतु धनही आता एवढा साठा एवढा झाला आहे असं म्हणायला काही हरकत नाही की त्याचंही काही अनमोल असं वाटत नाही. मग जर ह्या जागतिक आर्थिक रेषा जर बदलत आहेत तर आपण इतरही काही गोष्टींमध्ये, ज्या परंपरांमध्ये कुठेतरी काहीतरी बदल घडवून आणून आणि त्यामध्ये सहभागी होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
सलग 4 वर्षापासनं या अतिशय गोड कार्यक्रमास म्हणजे अन्नकुटाचा कार्यक्रम इकडे आपण सर्व दरवर्षी दिवाळी साजरी झाली की येत असतो. भगवान श्रीकृष्णांनी केलेला हा पराक्रम, त्याबद्दल आपण एक कृतज्ञतेचा भाव जो आहे तो व्यक्त करत असतो. आणि या अंतर्गतच आपली जी भक्ती असते, जी श्रद्धा असते आणि जे आपले विचार धर्माप्रती आपल्या पंथाप्रती असतात ते विचार आपण एकमेकांशी त्याबद्दल विनिमय करण्यासाठी, विचार विनिमय करण्यासाठी, नवीन आचार विचार घेण्यासाठी व संतांचे मनोगत आणि आशीर्वचन ऐकण्यासाठी दरवेळेस इकडे येत असतो. फार शांत या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला आल्यावरती वाटतं आणि हीच ही खरी देण सर्व संत मंडळींची आहे की जिकडे अशा धर्मप्रामाणिक, कर्मप्रामाणिक आणि कार्यप्रामाणिक संत मंडळींचे पाय लागतात तिथली भूमी जी आहे त्या भूमीचं पदार्पण एका वेगळ्या प्रमाणामध्ये, एका वेगळ्या गतीने चांगल्या पद्धतींकडे, चांगल्या सवयीकडे होत असतं. नुकताच आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्या परिसराचे आमदार आदरणीय अमोलदादा जावळे सुद्धा इकडे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत करूया. आणि ही सर्व संत मंडळी आमच्यासारख्या युवकांना दरवेळेस मार्गदर्शन करत असते आणि त्याचंच एक प्रतीक म्हणून आपल्या सर्वांना आठवण करू इच्छितो की त्या काळी कोरोनाच्या आधी म्हणजे 2018, 17-18चा हा काळ होता आणि आपल्याला सुद्धा कल्पना होती की आपल्या परिसरातली भूजल पातळी जी आहे ती कमी झाली होती आणि शेतकऱ्यांच्या बांधाला पाणी नाही असा प्रश्न, अशी समस्या जी आहे ती जनतेने सर्वांकडेच मांडली, शासनाकडे मांडली, सर्व संतगणांकडे मांडली आणि संत मंडळींनी पुढाकार या बाबतीमध्ये घेतला की पाणी अडवा पाणी जिरवा हा जो कार्यक्रम आहे तो या सर्व संत मंडळीच्या पुढाकाराने आपल्या परिसरामध्ये राबवला गेला आणि पक्षपात न करता त्या कार्यक्रमाला सर्व पक्षीय मान्यवरांनी फार मोठ्या प्रमाणाने सहकार्य केलं. आणि आज आपण बघितलं तर प्रत्येका शेतकऱ्याच्या बांधावरती जी भूजल पातळी वाढलेली आहे त्याच्यामध्ये कुठेतरी फार गरीबातला गरीबसुद्धा घेतोय, श्रीमंतातला श्रीमंतसुद्धा घेतोय. आज कोणत्या भक्ताला जर कधी मुंबईला जायचं असलं, दादर स्टेशनच्या बाहेर उतरल्यावरती तिकडे स्वामीनारायण पंथाचं आपलं गुरुकुल आहे, तिकडे लगेच त्याची सोय तिकडे होऊ शकते. भक्त जर कधी असला, ठीक आहे, एक फोन स्वामीजींना शास्त्रीजींना केला, शास्त्रीजी लगेच त्यांची व्यवस्था करून देत असतात. इतकं सुरळीत काम या सर्व यंत्रणेतून चालत असतं आणि याची कृतज्ञता आपण आपल्या परिसराने ठेवली पाहिजे. आपल्याला कल्पना आहे की अन्नकूट छप्पन भोग हा कार्यक्रम जसा असतो, म्हणजे गुजराती बांधवांसाठी हा त्यांचा नवीन वर्ष जसा आपला गुढीपाडवा असतो तसा साजरा केला जातो. म्हणजे परप्रांतीय समता आपल्या महाराष्ट्रामध्ये जी आहे ती फार आवर्जूनपणे आपण साजरी करत असतो. म्हणून या कार्यक्रमाबद्दल आपण सर्व इकडे उपस्थित झालेत, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आता प्रदर्शन नाही आहे, परंतु आपल्या सर्वांचं आपण त्यातला श्रम, त्यातला प्रेम आणि आपल्या सगळ्यांची भक्ती याचं हे अर्पण आहे. असं हे अन्नकुटाचा महोत्सव आहे. या निमित्ताने आपण सगळेजण येत असतो. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पाडव्याच्या दिवशी हा होत असतो. या दिवसापासून संवत्सराची सुरुवात होत असते असं मला आत्ताच माझ्या आत्याने सांगितलं, कारण माझ्या तिघा आत्या आज इथं आलेल्या आहेत माझ्यासोबत. तर असं माझ्या आत्याने सांगितलं, गुजराती नवीन वर्षाची सुद्धा सुरुवात होत असते असं जर धनंजयने सांगितलं. आपणा सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. परमपिता परमेश्वर भगवंत स्वामीनारायण आपल्या आयुष्यात सुख, सुख, समृद्धी, यश आणि चांगलं आरोग्य देवो ही सुद्धा प्रभूचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना पुनश्च ह्या दिवाळीच्या पाडव्याच्या आणि ह्या दिवाळीच्या पूर्ण पावन पर्वाच्या आपल्या सर्व शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. सर्वांना जय श्रीराम, जय स्वामीनारायण.
की धान्याच्या पेरणीपासून तर त्याच्या कापणीपर्यंत अनेक दोष, अनेक हिंसा या होत असतात. त्याचा दोष आपल्याला लागायला नको आणि म्हणून शास्त्रांमध्ये, भगवद्गीतेमध्ये पण असं सांगितलेलं आहे, यज्ञशिष्टाशिनः संतो मुच्यन्ते सर्व किल्बिषैः भुंजते ते त्वघं पापाः ये पचन्ति आत्मकारणात्.
प्रभु जय सद्गुरु स्वामी. चरणी चेत धयाचा दुःख नारायण नर भ्राता, नारायण नर भ्राता, द्विजकुळतनुधारी, प्रभु जय सद्गुरु स्वामी. स्वामी प्रभु जय नर नारी, नित्य नित्य नेतन लीला, नित्य नित्य नैतन लीला करता अविनाशी, प्रभु जय सद्गुरु स्वामी. 68 तीर्थ चरणे कोटी गयाकाशी, प्रभु कोटी गयाकाशी. पुरुषोत्तम प्रगटले, पुरुषोत्तम प्रगटले.
परंतु पहाडासारखी सेवा करतात. सकाळी 4 वाजता उठून ज्या वेळेला आपण साखर झोप घेत असतो तशा वेळेला 4 वाजता उठून मंदिरांमध्ये भगवंताची सेवा ते रात्रीच्या 10-10:30 पर्यंत असा अव्याहत त्यांचा कार्यक्रम असतो. संतांचा अतिशय आवडता विद्यार्थी अशी त्याची ओळख आहे. तर एकदा वीरा भगत यांच्यासाठी पुनश्च एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूया. सर्व संत त्यांना आशीर्वाद रूपी माळा अर्पण करतायत आणि त्यांच्यासाठी केक आणलेला आहे, तो सुद्धा इथे कापला जातोय. सर्वांनी उभं राहूनच त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल.
तालिया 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 तालिया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
वीरा भगत या निमित्तानं उपस्थित सर्व हरिभक्त संत यांच्या मनामध्ये एकच वाक्य येत असेल, ते म्हणजे वीरा.